जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. इंडस इंड बँकेच्या फ्लॅगशिप सी एस आर ग्रामीण समुदाय समग्र विकास उपक्रम अंतर्गत डब्ल्यू ओ टी आर या संस्थांच्या सहकार्याने एन पॉवरद्वारे राबवला जाणारा अटल इनोव्हेशन प्रोग्राम यशस्वीपणे दुसऱ्या वर्षात पदार्पण केला आहे. या उपक्रमांतर्गत मागील वर्षी अटल इनोव्हेशनच्या मिशनच्या प्रतिष्ठित प्लॅटफॉर्म अटल मॅरेथॉनमध्ये धाराशिव जिल्ह्यातील चोवीस अटल शाळांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत देशभरातून पाठवलेल्या हजारो नवकल्पनांपैकी देशपातळीवरील टॉप पाचशे नवकल्पनांच्या यादीत उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथील उर्दू हायस्कूलच्या मेहक अलीम शाने दिवान या विद्यार्थिनीने ब्लाइंड स्मार्ट कॅब, तर आफरीन जैनुद्दीन डिग्गे या विद्यार्थिनीने आफरीस गॅस ट्रॉली प्रोजेक्टचे सादरीकरण केले होते. या दोन्ही विद्यार्थिनींच्या प्रकल्पाची यात निवड झाली आहे. त्या अनुषंगाने दिनांक दोन ऑगस्ट शनिवार रोजी शाळेत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष हाजी मेहबूब सुलतान हे होते, तर प्रमुख उपस्थितीत संस्थेचे उपाध्यक्ष युनुस पटेल, सहसचिव मोहिब मुंशी, गुंजोटी गावच्या सरपंच श्रीमती बेळमकर, उपसरपंच आयुब मुजावर, श्रीकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय कदम, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आबिद पटेल, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आयाज शिकलगर, अटल तालुका समन्वयक श्रीमान ताजुद्दीन हैदर मुजावर, हुसेन नदाफ, जाफर चौधरी, नाजिया शेख, रेमुन्निसिया सुलतान तसेच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी बोलताना या यशस्वी प्रकल्पाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक, अटल शिक्षक, एन पॉवर प्रशिक्षक आणि विशेषतः या प्रकल्पांच्या निर्मात्या विद्यार्थिनींचे अभिनंदन करीत मनोगत व्यक्त केले व त्यांना पुढील वाटचालीकरता सदिच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते यशस्वी प्रोजेक्टसाठी विद्यार्थिनींना उचित सहकार्य करणाऱ्या मार्गदर्शक शिक्षकांचा तसेच सीटीईटी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाहीन चौधरी यांनी केले, तर प्रास्ताविक व आभार इरफान शेख यांनी मांडले. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.